तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचं तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका. भास्करस्य यथा तेजो मकरस्तस्य वर्धते तथैव भवतां तेजो वर्धतामिति काम्यय. अर्थात जसे मकर राशीत सूर्या सूर्याचं तेज वाढतं, तसंच आपल्या आपले स्वास्थ्य आणि समृद्धीही माझ्या कामनांनी पूर्ण हो. भगवंत आपल्याला सुखी समाधानी ठेव. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचं तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. प्रमिला छंद, प्रमिला ब्राह्मणकर.